महाराष्ट्रात महापालिका निवडणुका जाहीर झाल्या आहेत. 15 जानेवारी ही मतदानाची तारीख आहे, 16ला निकाल आहे, महिनाभर आहे, अवघा एक महिना वेळ आहे. त्यामुळे साऱ्याच राजकीय पक्षांची धावपळ सुरू झाली आहे. पण अजून कशाचाच कशाला पत्ता नाही आहे. अजून युती कशी करायची, आघाडी कशी करायची हे काही ठरलेलं नाही. चर्चा सुरू आहे, बैठका सुरू आहेत. युती करायची का, युती करायची असेल तर जागा वाटप कसं करायचं, कारण जागा वाटप महत्त्वाचं आहे. कुणाच्या वाटेला किती जागा येणार हे अजून ठरलेलं नाही. त्यासाठी बैठका सुरू आहेत, ओढाताण सुरू आहे. एकीकडे महायुतीचं ठरलं आहे की महायुती करायची, ती अजितदादांची राष्ट्रवादी सोडून करायची. मुंबईत अजितदादांना बाजूला ठेवून महायुती. मुंबईत नवाब मलिक फॅक्टर आहे. नवाब मलिक भाजपला चालत नाही, त्यामुळे मुंबईमध्ये राष्ट्रवादीला बाजूला ठेवून इकडे भाजप आणि एकनाथ शिंदेंची सेना या दोघांमध्ये युती होईल मुंबईत. पण मग ठाकरे बंधूंचं काय? ठाकरे बंधू म्हणतायत आम्ही युती करणार आहोत, पण जाहीर काही होत नाही आहे. त्यामुळे संभ्रम कायमच आहे. पण संजय राऊत सारखे सांगतायत की युती होणार आहे, युती होणार आहे. परंतु उद्धव ठाकरे म्हणतात आम्ही भाऊ एकत्र आलो आहेत, ते एकत्र राहण्यासाठी. परंतु राज ठाकरे तोंडाने काही एक शब्द बोलायला तयार नाहीत. त्यांचे जे सैनिक आहेत ते गप्प आहेत. संजय राऊत म्हणजे ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत 2 दिवसापासून सांगतायत युती होणार आहे, युती होणार आहे. आज संजय राऊत यांनी मीडियाला सांगितलं की जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. संजय राऊत काय म्हणतात की जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे, आज ती संपेल. म्हणजे ही जागा वाटपाची चर्चा दोन्ही बाजूचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते करतायत. मी सध्याच्या चर्चेमध्ये राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे नाहीत, ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते बसून जागा वाटपाची चर्चा करतायत. एक दोन दिवसामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे चर्चेसाठी बसतील असं संजय राऊत म्हणतात. म्हणजे संजय राऊत यांचं बोलणं मानलं तर अजून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा झालेलीच नाही जागा वाटपाची. आणि जागा वाटप हाच मुख्य मुद्दा आहे. कारण राज ठाकरे यांना उद्धव ठाकरे किती जागा द्यायला तयार तयार आहेत? कारण राज ठाकरे किमान 100 जागा तर आरामात मागतील. मुंबईमध्ये 227 वॉर्ड्स आहेत, 227. त्यात राज ठाकरे जर पुढे येत असतील तर राज ठाकरेंना 100 जागा राज ठाकरेंची मनसे मागेलच नक्कीच. आणि त्या जागा कोणत्या मागणार आहे? म्हणजे निवडून येऊ शकतील अशा जागा राज ठाकरे मागतायत. त्यामुळे अजून पिक्चर सुरू व्हायचं आहे. हे खालच्या पातळीवर चर्चा सुरू आहे, अजून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बसलेले नाहीत. पण संजय राऊत यांनी सांगितलं की आमच्यामध्ये विसंवाद नाही आहे, गोंधळ नाही आहे. महायुतीत जसं चाललं आहे तसं आमच्याकडे नाही. आम्ही सामोपचाराने बसून चर्चा करतो आहे, ती आज संपेल. पण आता पुढे युतीची घोषणा कधी होणार आणि कुठं होणार या प्रश्नाच्या थेट उत्तराला संजय राऊतांनी उत्तर दिलेलं नाही. पण ते म्हणाले की पहिल्या मेळाव्यासाठी आम्ही मेळावा घेतला तर त्यात प्रचंड गर्दी होईल, ओसंडून वाहू लागेल मेळावा. त्यामुळे मेळाव्यामध्ये घोषणा करायची, संयुक्त मेळाव्यामध्ये घोषणा युतीची, की पत्रपरिषद घेऊन ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा करायची, हे अजून ठरायचं आहे.
त्यामुळे एकूणच म्हणजे चित्र संमिश्र आहे, काही होऊ शकते. पण एक आहे, पॉझिटिव्ह सिग्नल्स दिसत आहेत की ठाकरे बंधू एकत्र आले आहेत आणि एकत्र लढतील ते. आता जागा वाटपाहून काही फिसकटलं नाही तर ठाकरे बंधूंची युती पक्की आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य एक राहणार आहे की काँग्रेस स्वबळावर लढते आहे, काँग्रेससोबत नाही, म्हणजे ठाकरे बंधूंच्या सोबत काँग्रेस नाही आहे. संजय राऊत म्हणाले आज आम्ही शरद पवारशी चर्चा करणार आहोत. आता मुंबईत तसंही शरद पवारांचं फारसं काही वर्चस्व नाही आहे, त्यामुळे शरद पवार सोबत असले काय किंवा नाही असले काय वेगळा मुद्दा आहे. शिवाजी पार्क प्रचाराच्या शेवटच्या दिवशी शिवाजी पार्कवर मेळावा सभा घ्यायची शिंदे शिवसेनेची योजना आहे. एकनाथ शिंदे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी शिवाजी पार्कवर सभा घेऊ इच्छित आहेत, पण त्यांनी तसा प्रयत्न करू नये असं म्हणतात संजय राऊत. त्यांचं म्हणणं आहे शिवाजी पार्क आणि एकनाथ शिंदेची सेना यांचा काही संबंध नाही. संजय राऊत म्हणाले की बाबा काही संबंध नाही, त्यांनी प्रयत्न करू नये, कारण ते अमित शहांचे टेस्ट ट्यूब बेबी आहेत, त्यांचा नैसर्गिक जन्म नाही, तात्पुरता जन्म आहे त्यांचा. तर एकूणच नेमकं चित्र येत्या 2-4 दिवसात स्पष्ट होईल, तोपर्यंत सारे अंदाजच आहेत.